लग्नाला 2 वर्ष झाल्यानंतर राधाताई आपल्या मुलीच्या घरी गेल्या होत्या. मुलगी माधवी आणि जावई प्रवीण यांची श्रीमंती आणि थाटमाट पाहून त्या थक्क झाल्या होत्या. माधवीच्या व्यक्तिमत्वात पैशाची चमक स्पष्टपणे जाणवत होती, तर आदर्शवादी प्रवीणचा साधेपणा पाहून सुधाताईंच्या मनात एक प्रकारची अस्वस्थता निर्माण झाली होती. संध्याकाळचा लालसर सूर्य जात असताना घाटावरच्या पायऱ्यांवर बसून त्या डोळ्यांनी निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत होत्या. काही क्षणांनी मनाला सावरत त्या उभ्या राहिल्या आणि घरी परतण्यासाठी निघाल्या. आज त्यांच्या पावलांना स्वतःचा वेग होता, पण वयामुळे थकलेल्या शरीराने त्यांना वारंवार थांबायला भाग पाडले. श्वास वाढला तरी त्या पुन्हा नव्या उमेदीने चालू लागल्या. मनात विचारांची वादळ होती आणि त्या विचारांनी पावलांना गती दिली होती. गोष्ट कालची होती. सकाळच्या ट्रेनने राधाताई आपल्या एकुलत्या एका मुलीला भेटण्यासाठी निघाल्या होत्या. हे भेटणं जवळपास 2 वर्षांनंतर होतं. माधवीचं लग्नही 2 वर्षांपूर्वीच झालं होतं. पण सुधाताईंच्या मनात असं वाटत होतं की जणू कालच लग्न झालं होतं माधवीचं. माधवी लहान असताना सुधाताईंच्या नवऱ्याचं निधन झालं होतं. पतीच्या मृत्यूनंतर सुधाताईंनी आपल्या लहानशा माधवीला मिठीत घेऊन रत्नागिरीच्या एका निसर्गरम्य खेड्यात आपलं आयुष्य स्थिर केलं. त्या खेड्यात त्यांना गमावलेल्या गोष्टींची भरपाई मिळाली होती. मान, प्रतिष्ठा, नोकरी आणि माधवीच्या पालनपोषणासाठी लागणारी सर्व प्रकारची मदत. सुधाताईंनी त्या उपकारांची परतफेड करण्यासाठी कोणतीच कसर सोडली नाही. त्यांनी त्या गावात एक छोटीशी शाळा सुरू केली, जिला पुढे महाविद्यालयाचा दर्जा मिळाला. त्यांच्या कष्टामुळे त्या गावात सर्व शिक्षा अभियान यशस्वी झालं होतं. सुधाताईंच्या शेजारी राहणारे गणपतराव जेव्हा जेव्हा माधवीला पाहत तेव्हा म्हणायचे, ताई, ही मुलगी तर माझ्या कुटुंबात यायला हवी. काही वर्षानंतर त्यांनी आपल्या पुतण्या प्रवीणसाठी माधवीचा हात मागितला. प्रवीण एक संस्कारशील, हुशार आणि स्वावलंबी तरुण होता. तो इलेक्ट्रिकल इंजिनियर होता. सुधाताईने माधवीच्या लग्नासाठी कष्ट करून काही पैसे साठवले होते. मात्र प्रवीणने स्पष्टपणे सांगितलं होतं, मला फक्त तुमचा आशीर्वाद हवा आहे. माझी पत्नी तिच्या माहेरहून आणलेल्या वस्तूंवर नाही, तर माझ्या कष्टाच्या कमाईवर संसार करेल. प्रवीणचे हे बोलणं ऐकून सुधाताईंच्या डोळ्यासमोर त्यांच्या भूतकाळाच्या काही आठवणी तरळल्या. त्यांच्या लग्नाच्या वेळी सुधाताईंच्या नवऱ्यानेही हुंडा घेण्यास ठाम नकार दिला होता, हे त्यांना आठवलं. आपल्या जावयामध्ये त्या स्वर्गवासी नवऱ्याचे आदर्श पाहून राधाताई मनोमनी भारावल्या होत्या. माधवीच्या लग्नानंतर सुधाताईंना कॉलेजच्या काही कामानिमित्त मुंबईला जावं लागलं होतं. पुण्यावरून परत येताना त्या माधवी आणि प्रवीणच्या घरी थांबल्या होत्या. तिथं माधवीचा सुखी संसार पाहून त्यांना खूपच समाधान आणि आत्मिक शांती मिळाली होती. खरं तर त्यांचं घर पाहून कोणत्याही कोपऱ्यातून सरकारी इंजिनियरचं घर त्यांना वाटत नव्हतं. फर्निचरच्या नावाखाली 4 खुर्च्या, एक साधं टेबल आणि एक जुना दिवाण.
समोरच्या स्टूलवर ठेवलेला छोटासा ब्लॅक अँड व्हाईट TV हा कदाचित प्रवीणच्या हॉस्टेलच्या दिवसांचा साथी होता. घर महागड्या इलेक्ट्रॉनिक उपकरणाने किंवा आलिशान फर्निचरने सजवलेलं नव्हतं, पण त्या घरात असलेली प्रेमाची सौम्य सुगंधी झुरळक घराला जिवंत ठेवत होती. सुधाताईंनी तोच सुगंध अनुभवला होता आणि त्या तृप्त मनाने परतल्या होत्या. आज पुन्हा एकदा त्या आठवणींना भारावून आपल्या मुलीच्या घरी जाण्यासाठी निघाल्या होत्या. स्टेशनवर पोहोचल्यावर सुधाताईंचे डोळे माधवी आणि प्रवीणला शोधत होते. इतक्यात मागून माधवीने त्यांच्या डोळ्यावर हलकेच हात ठेवत विचारलं, आई मी कोण? सुधाताई आनंदाने वळून पाहतात तर त्यांच्यासमोर उभी होती माधवी. पण ती नेहमीसारखी साधी नसून पूर्ण बदललेली. माधवीच्या चेहऱ्यावर गडद मेकअपचा थर होता, अंगावर महागडे कपडे होते आणि गळ्यात रत्नजडित दागिने चमकत होते. त्या 2 वर्षात तिचं व्यक्तिमत्वच पूर्ण बदललेलं होतं. सुधाताई सामान उचलू लागल्या. माधवी म्हणाली, आई तू ते राहू दे, ड्रायव्हर उचलतोय. सुधाताईंना घेण्यासाठी माधवी सरकारी जीपमधून आली होती. जीपमध्ये बसल्यावर ती सांगू लागली, आई प्रवीण खूपच व्यस्त असतात, त्यामुळे आज माझ्याबरोबर ते येऊ शकले नाहीत. त्यांनी तुला आणायला सरकारी जीप पाठवली आहे. काही दिवसांपूर्वी त्यांचं प्रमोशन झाले. आता ते एका खूप मोठ्या चांगल्या पोस्टिंगला गेले आहेत. तो एरिया इतका प्रतिष्ठित आहे की तिथे पोस्टिंग मिळवण्यासाठी सगळे इंजिनियर झगडतात. माधवीच्या या शब्दावर राधाताई थोड्या विचलित झाल्या. तिच्या बदललेल्या वागण्यातून आणि बोलण्यातून पैशांचा प्रचंड अंमल जाणवत होता. राधाताई नकळत पुटपुटल्या, पैसेवाले एरिया. माधवीच्या डोळ्यात सादगी आणि समाधान आता कुठेतरी हरवलं होतं. त्या डोळ्यामध्ये पैशांची चमक, प्रतिष्ठेचं प्रदर्शन करण्याची तीव्र इच्छा दिसत होती आणि हे सर्व पाहून सुधाताईंचे मन अस्वस्थ झालं. घरी पोहोचल्यावर सुधाताईंनी पाहिलं की माधवी प्रमाणे तिचं घर सुद्धा तिच्या बदललेल्या जीवनशैलीचा आणि उच्चभ्रू अशा वर्गातील दाखवायच्या स्टेटस उघड प्रदर्शन करत होतं. घर आधुनिक पद्धतीने सजवलं होतं. ऐशोआरामाच्या सर्व गोष्टींनी भरलेलं असं वाटतंय. या 2 वर्षात जावईबापूंनी खूपच प्रगती केली आहे. चारीकडे नजर फिरवत राधाताई म्हणाल्या, प्रवीणने कुठे केली आहे ही प्रगती? मी जबरदस्तीने त्याच्या मागे लागून करून घेतली आहे. मी जेव्हा पाहिलं की त्यांच्या हाताखाली काम करणारे कुठच्या कुठे पोचले आणि हे मात्र तिथेच राहिले, तेव्हा मला सहनच झालं नाही. आणि जर त्याचं चाललं असलं तर आम्ही अजून या खुराड्यातच राहिलो असतो. माधवीच्या या उत्तराने राधाताई अंतर्मुख झाल्या. सुधाताईंना लक्षात आलं की शहरात येऊन माधवीला खूपच शहाणपण आला आहे.
पैसा कमवण्याच्या आंधळ्या स्पर्धेत तीही सहभागी झाली आहे हे समजून त्या गहन चिंतेत बुडाल्या. आई, तू अजून अशीच बसली आहेस? पटकन जाऊन फ्रेश हो. जेवण तयार आहे. तू खूप थकली असशील ना, जाऊ लवकर जेवून झोप. आपण उद्या आरामात गप्पा मारू, माधवी म्हणाली. जावई बापूंना येऊ दे, आपण एकत्र जेवण करूया. त्यांना उशीर होतोय का? सुधाताईंनी विचारलं. त्यांचा काही भरोसा नाही आई, जेव्हापासून प्रमोशन झालं आहे तेव्हापासून त्यांना नेहमीच उशीर होतो. मी तर वेळेवर जेवून झोपते, कारण उशिरापर्यंत जागी राहिले तर माझी झोप उडून जाते. ते कामावरून आल्यानंतर त्यांना नोकर जेवण वाढतो. माधवीच्या या बोलण्याने राधाताई अंतर्मुख झाल्या. मी मात्र जावई बापूंसोबतच जेवेन. तसे मला अजून भूक नाही. तुला हवं असेल तर तू जेवून झोप, सुधाताईंनी ठामपणे सांगितलं. थोड्याच वेळात प्रवीण घरी आला. घरात येताच तो सुधाताईंच्या पाया पडत म्हणाला, माफ करा आई, थोडं महत्त्वाचं काम आलं होतं, त्यामुळे तुम्हाला स्टेशनवर घ्यायला येऊ शकलो नाही. काही हरकत नाही बेटा, माधवी म्हणाली होती. पण हे काय, तुमचा चेहरा एवढा बदललाय? मान्य आहे काम महत्त्वाचं आहे, पण स्वतःची काळजी घ्यायला हवी ना, सुधाताईंनी काळजीच्या स्वरात म्हटलं. सुधाताईंच्या नजरेसमोर प्रवीणचं बदललेलं रूप उभं राहिलं होतं. निस्तेज डोळे, थकलेला चेहरा, वाकलेले खांदे आणि निष्प्राण झालेलं शरीर. 2 वर्षांपूर्वीचं तेजस्वी आत्मविश्वासू प्रवीण आता कुठेच दिसत नव्हता. तो एकटाच खोल विचारामध्ये बुडल्यासारखा वाटत होता. काय सांगू आई, खूपच जास्त काम असतं, प्रवीणने नजर चुकवत उत्तर दिलं आणि सरळ खोलीत निघून गेला. खोलीत पोहोचल्यावर त्याने माधवीला आवाज दिला. माधवी, हे 20,000 रुपये कपाटात ठेव. बँकेत जमा करू नको, घरीच ठेव. प्रवीणच्या खोलीतून येणाऱ्या दबक्या आवाजाने सुधाताईंच्या मनात शंकेचा वणवा पेटला. 20,000 रुपये, तेही महिन्याअखेरीला? त्यांना धडकी भरली. कदाचित हा लाच घेतलेला पैसा तर नाही ना? माधवीने सांगितलं होतं की प्रवीणची पोस्टिंग एका श्रीमंत परिसरात झाली आहे. आता हेच सत्य त्यांना खूप वेदना देत होतं. म्हणजे पैशाच्या लोभापायी हे दोघं इतके आंधळे झाले आहेत की त्यांनी संस्कार, नैतिकता आणि प्रामाणिकपणा यांची किंमत सोडून दिली आहे. सुधाताईंच्या मनात एकच विचार घोळत होता, नाही, मी हे असं कधीही होऊ देणार नाही. काही करून त्यांना योग्य मार्गावर आणायलाच हवं. आज रविवार होता. प्रवीण घरीच होता, पण तो खूपच उदास आणि अंतर्मुख वाटत होता. तो जणू काही आतल्या आत तुटत होता. घरातलं वातावरण देखील तणावपूर्वक होतं. सुधाताईंनी ओळखलं की प्रवीण आणि माधवी यांच्यातील प्रेम आता फक्त औपचारिकतेपुरतंच मर्यादित राहिलं आहे. पण माधवी मात्र याच वातावरणात समाधानी आणि आनंदी दिसत होती. आई, आज त्यांना सुट्टी आहे. चला आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ आणि लंच 5 स्टार हॉटेलमध्ये करूयात.
माधवीने उत्साहाने प्रस्ताव मांडला. नाही, आज आपण कुठेही जाणार नाही. घरी राहून खूप भरपूर गप्पा मारूया. आणि हो, आज मी स्वयंपाक बनवते, सुधाताईंनी ठामपणे सांगितलं. अरे वा आई, आज तर मज्जा येईल. नोकरांच्या हातचं जेवण खाऊन माझी भूकच मरून गेली. प्रवीणने माधवीकडे कटाक्ष टाकत टोमणा मारला. हो, आता घरात नोकर आहेत, मग मी का स्वयंपाकघरात जाऊ? माधवीने प्रतिवाद केला. तुला कुर्मापुरी आणि पुलाव आवडतो ना? आज मी तेच बनवते. सुधाताईने वातावरण शांत करत विचारलं. आई, तुम्हाला अजूनही माझ्या आवडीची आठवण आहे का? पण माधवीला कधीच आठवत नाही. प्रवीणने आणखी एक टोमणा मारला. त्याने बोलताच माधवी रागाने तोंड वाकडं करून तिथून निघून गेली. लंचनंतर सुधाताईंनी दोघांना बागेत बसायला बोलवलं. चला थोडा वेळ उन्हात बसू. मला तुम्हा दोघांशीही काही महत्त्वाचं बोलायचं आहे, त्या गंभीर स्वरात म्हणाल्या. बाहेर बसता सुधाताईंच्या चेहऱ्यावरची भावमुद्रा अधिकच गंभीर झाली. त्यांच्या डोळ्यातून शून्याकडे रोखलेली नजर जणू भूतकाळात काही हरवलेले क्षण शोधत होती. काही वेळाने त्यांनी स्वतःला सावरलं आणि बोलायला सुरुवात केली. आज मी तुम्हा दोघांनाही माझ्या आयुष्यातील काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. ही गोष्ट त्या दिवसांची आहे जेव्हा मी माधवीच्या बाबांना पहिल्यांदा भेटले होते. ते देखील प्रवीणसारखेच सरकारी विभागात इंजिनियर होते. खूप प्रामाणिक आणि आपल्या मूल्यांवर ठाम असे ते आपल्या त्या विभागात कार्यरत होते, जिथे लाचखोरी एक साधा व्यवहार होता. पण तुझे बाबा त्या चिखलात कमळासारखे स्वच्छ आणि निर्मळ राहिले. आम्ही एकमेकांना पसंत केलं आणि त्यांच्या आग्रहामुळे आमचं लग्न झालं. आमचं लग्न देखील खूप साध्या पद्धतीने, कोणताही हुंडा न घेता पार पडलं. त्यांची पहिली पहिली पोस्टिंग कोल्हापूरला होती, पण एका वर्षातच त्यांची बदली पुण्याला झाली. पुणे तेव्हा औद्योगिकदृष्ट्या वाढणाऱ्या शहरांपैकी एक होतं, जे वर कमाईसाठी खूप चांगलं मानलं जायचं. आम्हाला तिथं विभागाच्या सरकारी वसाहतीत एक घर मिळालं. तुझ्या बाबांनी सुरुवातीलाच मला ताकीद दिली होती, सरकारी कॉलनीतील राहणाऱ्या इतर इंजिनियरच्या बायकांच्या राहणीमानाची तुला तुलना करायची नाही आहे. त्यांचं उच्चभ्रू जीवन त्यांच्या पैशांवर उभं आहे, जे आपल्याला कधीच नसेल आणि कधी मिळणारही नाही. सुरुवातीला मी त्यांची ही गोष्ट मनावर घेतली, पण हळूहळू आजूबाजूच्या बायकांशी माझी ओळख होऊ लागली आणि नकळत त्यांच्या थाटामाटाने मी प्रभावित होऊ लागले. माझ्या मनातही सुखसोयींनी भरलेले जीवन जगण्याची इच्छा निर्माण झाली, जशी सगळ्यांचीच होते. मला वाटायला लागले, हे देणं घेणं तर या जगाचा भाग आहे. जर प्रत्येकजण आपलं आणि आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित करत असेल तर आपणच मागे का राहायचं? मग मी माझ्या मैत्रिणीच्या सांगण्यावरून तुझ्या बाबांवर दबाव टाकायला सुरुवात केली.
पण त्यांनी त्यांच्या आदर्शांचा कधीच तडजोड केली नाही. मी त्यांना टोमणे मारायची. त्यांच्या सहकार्याच्या प्रगतीचा उल्लेख करून त्यांचं मन दुखवायची. शेवटी मी त्यांना एक अपयशी नवरा म्हणून हिणवलं. तरीही ते आपल्या मूल्यांपासून ढळले नाहीत. या मतभेदांच्या दरम्यान मी गर्भवती राहिले. तुझे बाबा खूप आनंदी होते, पण मी त्यांना स्पष्ट सांगितलं, या अपमानजनक आणि दमछाक करणाऱ्या वातावरणात मी कोणतेही मूल जन्माला घालणार नाही. आपल्या घरात बाळाचा जन्म तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही तुमचे आदर्श सोडाल आणि इतरांसारखं आपल्यासाठी सुखसोयी उपलब्ध करून घ्याल. मी गर्भपात करण्याच्या धमकीमुळे तुझे बाबा कोलमडले. त्यानंतर त्यांनी पैशांच्या मागे धावायला सुरुवात केली. आमचं घर सुखसोयींनी भरून गेलं. मी माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या, पण त्या बदल्यात तुझ्या बाबांचं प्रेम गमावलं. त्यावेळी मला हे जाणवलंही नाही की तुझे बाबा एका यंत्रासारखे फक्त काम करत आहेत. मग तुझा जन्म झाला. तुझ्या आगमनानंतर तुझ्या भविष्याची काळजी मला आणखी अस्वस्थ करू लागली. अधिक पैसा, अधिक पैसा साठवण्याची माझी लालसा वाढत गेली. माझ्या मनासारखं सगळं चालू होतं की अचानक एक दिवस सुद्धा ताईंचं बोलणं काही क्षणासाठी थांबलं आणि त्यांचे डोळे ओले झाले. एक दिवस असं काय घडलं? आई माधवीने विस्मित जोरात विचारलं. ऑफिसमधून बातमी आली की तुझे बाबा भ्रष्टाचारी विरोधी विभागाच्या जाळ्यात अडकले. वर्तमानपत्रांमध्ये त्यांचं नाव झळकलं. सगळीकडे नाचक्की झाली. त्यांच्यावर केस दाखल झाली आणि त्यांना तुरुंगात पाठवलं. तुरुंगात त्यांना भेटायला गेले तेव्हा त्यांनी ज्या नजरेने माझ्याकडे पाहिलं ती नजर मी कधीच विसरू शकणार नाही. ते गप्प होते, पण त्यांच्या डोळ्यातील समाधानाचं तेज मला असह्य होत होतं. त्यांना माझं दुःख, माझा अपमान पाहूनच आनंद मिळत होता असं मला त्या क्षणी जाणवलं. थोड्याच दिवसात समजलं की त्यांनी स्वतःहून आपली अटक करून घेतली होती. स्वतःचा सगळा कारभार कोर्टात उघडपणे मांडला होता. त्यांनी मला धडा शिकवण्यासाठी ही शिक्षा निवडली होती. तुरुंगात ते मला कधीच भेटले नाहीत. एक दिवस बातमी आली की त्यांचा मृत्यू झाला आहे. एवढं सांगून राधाताई मोठ्याने रडू लागली. वर्षानुवर्ष मनामध्ये साठवलेल्या पश्चातापाचे अश्रू अखेर ओघळले. आई, इतकी तीव्र वेदना तू इतक्या वर्षांपासून लपवून ठेवलीस, मला कधीच जाणवू दिलं नाहीस. माधवी व्यथित होऊन विचारलं तिने. सुधाताई हळुवारपणे म्हणाल्या, बाळा बस आता एवढंच ठरवलं की उरलेलं आयुष्य त्यांच्या आदर्शानुसारच घालवायचे. तुलाही तुझ्या बाबांचे संस्कार द्यायचे आहेत. मी आता वृद्ध आहे, कितीतरी दिवसांची पाहुणी आहे, माहीत नाही माझ्याजवळ काहीच उरलं नाही, पण ही गोष्ट तुला खरोखर खरोखर म्हणून देऊन जाते. तुझ्यावर याला जपण्याची जबाबदारी आहे. मी पाहिलं पाहिलं आहे, हरामाचा पैसा कमवतात ते दारुडे जुगारी बनतात, रात्रभर गायब राहतात. त्यांच्यावर कामाचा विश्वास ठेवता येत नाही. मोठ्या पदावर जाणं तर दूरच, त्यांना छोटं प्रमोशनही मिळत नाही. बाळा, इंजिनिअरिंग हे काम फक्त 2-4 तासामध्ये उरकत नाही.
तासनतास अभ्यास करावा लागतो. पण ज्यांना लाच मिळते ते अभ्यासाच्या ऐवजी पार्ट्यांमध्ये वेळ घालवतात. कदाचित तुला या गोष्टी ऐकून वाईट वाटेल, पण हा माझा अनुभव सिद्ध सत्य आहे. जर प्रवीण लाच घेत राहिला आणि मध्यरात्री घरी येऊ लागला तर तुमच्याकडे पैसा असेल, पण समाधान कधीच नसेल. तुझे बाबा गेल्यानंतर मी विचार करत होते की मी चुकीची होते. चुकीची होते का? पण खरं सांगायचं तर तुझे बाबा ते कायम बरोबरच होते. एवढं बोलून सुधाताईंनी आपलं बोलणं संपवलं. माधवीने डोळ्यात अश्रू आणत उत्तर दिलं, आई, तुझ्या दिलेल्या या धुरळीचं मी योग्य पालन करेन. तुझे हे सांगणं आता मला कधीच डगमगू देणार नाही. मी प्रवीणला या दलदलीतून बाहेर काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, कारण मला आता त्याला गमवायचं नाही आहे. माधवी आपल्या आईच्या गळ्यात पडली. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. त्या अश्रूंमध्ये तिच्या आत दडलेल्या अनेक आकांक्षाही वाहून गेल्या. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतंय, लाच घेऊन पैसा कमवणं चांगलं की प्रामाणिक राहून काम करणं चांगलं? जसं सुधाताईंनी त्यांच्या नवऱ्याबद्दल सांगितलं होतं. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.